विकासाच आणि आपलं नातं अतिशय जवळच आहे जुन्नर हे मॉडेल व्हायला पाहिजे जुन्नर तालुका हा महाराष्ट्राचा वैभवपूर्ण तालुका हा अतिशय शीघ्र गतीने हा प्रवाह त्या विकासाच्या दृष्टीने पुढे गेला पाहिजे म्हणून जे धावपळ आपण करतो त्याच्यामध्ये सर्व लोकांची ती तीच की आपण सर्वांनी एकत्र येऊन हो। या तालुक्याचा आपली हिम्मत उभी हो केलं पाहिजे मला वरच्या भागामध्ये साथ देणारे माझे वीस वर्ष ज्यांनी पार्ट केले ते माझे मित्र सन्मान्य दत्तजी गवार या ठिकाणी उपस्थित आहेत राजू असेल आमचा राजू कारबळ असेल आमचे सचिन ऍडव्होकेट सचिनजी आपले चव्हाण आहेत अशोक बोच सगळेच सगळे भरतो काय म्हणतात विकास राऊत आहे म्हणजे आपण सगळेच मंडळी करतो मला त्या वर्षात साथ देत आहे विश्वनाथ आणि ही साथ म्हणजे भरमक्कम साथ आहे आता आपली ताकद वाढली आहे सगळ्या लोकांची येणार आपल्याला पक्ष वाढवायचा आहे सगळे आपण याच्या आधी हे राजू यांना काम करायची परवानगी दिलेली होती दुसऱ्या बाजूला आमच्या डॉक्टर डोळस यांना परवानगी दिलेली होती त्याच्यानंतर आमच्या जिल्हा परिषदच्या सीट साठी सन्मान्य सुमनताई लांडे यांना परवानगी दिली होती खर तर आजही यांचा प्रवेश घेतल्याला उमेदवारी जर जाहीर केली असेल तर मी त्यांच्या कारवाई हो काही लोक त्यांना सांगतो पण ठीक आहे पण आजही मी त्यांना अतिशय आपल्याकडे सांगेल सा तुमच्या तिघांच्या सांगितलेल्या कामाप्रमाणे इच्छित प्रमाणे सुद्धा तुम्हाला मला तिकीट देताना थोडसा त्या ठिकाणी बदल करावा लागला कारण पक्ष संघटना वाढते आणि या विकासाच्या दृष्टी आपण पुढे मागे जातोय तुमच्या तिघांना मी उद्याचा सन्मानाचं मानाचा पान देईल आपण ह्या निवडणुकीतून पुन्हा मागे यावं आणि आपल्याला साथ द्यावी मोठा <laughs> आणि हळव आहे मला असं वाटतं की आपण एकत्र कारभार केला पाहिजे राजकारण हा म्हणजे आळवावरचं पाणी आता मग पंधरा दिवसामध्ये या राजकारणाचा सगळं टेम्पो खाली होऊन जाईल पुन्हा आपण एकमेकाच्या समोर आहे नेमके त्या पंधरा दिवसामध्ये आपण विसरून जातो आणि मग त्याला त्याच्यामध्ये अनेक लोक आपल्या स्वभावाचा फायदा घेतात अनेक लोक आपल्याला चुकीची चुकीचं मार्गदर्शन करतात त्या चुकीच्या मार्गदर्शनामुळे आपले सगळ्यांचे हितसंबंध त्यावेळेला ते संबंध अतिशय त्यावेळेला या सगळ्या परिस्थितीमध्ये गडबडून जातात माझी माझा मित्र आहे राजीव कारबळ म्हणजे माझा तसा भाऊ आहे मित्र नाही खरंतर त्यांच्या मुलांनी माझ्या कुटुंबाने माझ्या खूप प्रेम आहे राजीव कारबळ असेल आमचा डॉक्टर ढोळस असेल किंवा आमच्या लाडे असेल ही सगळी माझ्या घरातले परवड्यातले सगळे लोक आहेत आणि ती सगळी मंडळी माझ्याशी पुन्हा चर्चा करतील आणि आता अजून काय आता फॉर्म भरायला दोन दिवस आहेत पुन्हा माघारी आहेत आणि शेवटी आपण एक प्रकारचे सुख दुःखाचे साथी आहोत तुमचे जे स्वप्न आहे तुमच्या ज्या सगळ्या इच्छा आकांक्षा आहेत त्या आम्ही सगळ्या पूर्ण करणार आहोत आपण तिघांनी माघार घेऊन म्हणजे फॉर्म तर भरूच नाही आणि जर भरला असेल तो माघार घेऊन या दिलेल्या शिव धनुष्याच्या तिन्ही उमेदवारांना आपण जाहीर पाठिंबा द्यावा अशी तिघांची आता मी काय फार मोठा नेता नाही मी म्हणजे जमिनीवरचा नेता त्यामुळे मी तिघांची जाहीर दिलगिरी व्यक्त करतो कारण शब्द थोडासा आपल्याला कडेवार घ्यावा लागला आणि जे खरं आहे ते बोललं पाहिजे माणसाने आयुष्यामध्ये खोट बोलून काही चालत नाही ते बघत ना सजनने झोट खुदा के पास जाणार आहे ना हाती आहे ना घोडा आहे वहां पैदल जाणार आहे हे खरं आहे ते दोन चालायचं पुन्हा त्रास होतो संघटना चालवताना असा होणार कारण वरच्या भागामध्ये एक व्यक्ती असा आहे की ते कुठल्या पक्षामध्ये किती खुश तीन महिन्याने विचारलं का त्याला तुमचा पक्ष कुठला तो हा पक्ष खुशी खुशी परत तीन महिने झाले का परत त्यांना खुशी होते परत पक्ष बदलतो परत तीन महिने झाले का परत त्याला खुशी होते परत पक्ष बदलतो होतो मित्र आहे